ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, शिवसेना आहे. बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे.
शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. हो शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो इचलकरंजीत सुरू झालेला आहे. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदयात्रेला सुरुवात केली आहे.
मोदीजींच्या गॅरंटीने खडकू हिंदुस्थान, कणखर बाणा हो हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर,
अपने इस भारत को समृद्ध बनाना है.
वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुंडलिकभाऊ जाधव उपस्थित आहेत.
हमारे भारत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा इचलकरंजीमध्ये रोड शो सुरू आहे. इचलकरंजीचा मुख्य मार्ग भगवामय झालेला आहे. ताराराणी पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण पाहतो ही दृश्य खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजीत रोड शो सुरू केला आहे. दरम्यान महायुतीकडून पदयात्रा काढण्यात येत आहे. या पदयात्रेमध्ये असंख्य नागरिक सहभागी झालेले आहेत. महायुतीचे सर्वच झेंडे या ठिकाणी फडकताना आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वांना सर्वांच्याकडे विजयाची खूण दाखवत आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, मनसेचे नेते पुंडलिकभाऊ जाधव हे देखील उपस्थित आहेत. या रॅलीमध्ये अनेक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही धनुष्यबाणाचे चिन्ह दाखवत आहेत. धैर्यशील माने यांनी आपल्या डोक्यावरती चिन्ह घेतलेलं आहे. शिवतीर्थ येथून पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. आता रेयॉन पेट्रोल पंपापर्यंत ही पदयात्रा पोहोचलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा झंझावात आज इचलकरंजी शहरात पाहायला मिळत आहे. धैर्यशील माने यांच्या प्रचारात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इचलकरंजीत आलेले आहेत.
कणखर बाणा हाती भगवा आणि
अपने इस भारत को समृद्ध बनाना है, हमारे भारत को विकसित बनाना है।
आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, शिवसेना के नाम पर मिल रहा है.
भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, शिवसेनेचे शहराध्यक्ष भाऊसो कावळे, संजय गांधी
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या, माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, तानाजी पोवार, कवी रजपुते, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, प्रकाश मोरे, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
जतवाडे यांनीही या पदयात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे.
हो बाळासाहेबांचे आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने
शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण.
यांनीही या पदयात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी, ताराराणी पक्ष, शिवसेना, रिपाईचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण.
इचलकरंजीचे माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, सुनील महाजन, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, मा माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनीही या पदयात्रेत सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर भाजपचे शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, शिवसेनेचे शहराध्यक्ष भाऊसो आवळे, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनीही सहभाग घेतलेला आहे. आमदार प्रकाश आवाडे मुख्यमंत्र्यांना काही माहिती देत आहेत. मुख्यमंत्रीही नागरिकांशी संवाद साधत आहेत. ओपन जीपमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो सुरू आहे. या रोड शोमध्ये आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष अशोक स्वामी हे देखील ओपन टिप ओपन जीपमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत आहेत. महायुतीचे कार्यकर्ते उत्साहात या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासनानेही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण पाहू शकतोय पोलीस बांधव घामे घाम झालेले आहेत. उन्हात रखरखत्या उन्हामध्ये महायुतीचे कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले आहेत आणि त्यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र पोलीस दलाचे कर्मचारी हे देखील या पदयात्रेत सहभागी आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी, मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस आपली भूमिका बजावत आहेत. कॉम्रेड के एल मलाबादे चौकात आता पदयात्रा पोहोचत आहे. कॉम्रेड के एल मलाबादे चौकात पदयात्रेचे स्वागत करण्यात येत आहे.
कशाचा अवधी प्राण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी शोधला राखण्या गड महाराष्ट्र सज्ज पुन्हा शिवसेना. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा फटके फार वाहण्या ताठ मराठी कणा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा फटके पार वाहण्या ताठ मराठी कणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है वो शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार.
हातकणंगले लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पदयात्रा सुरू आहे. या पदयात्रेमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते मुख्य मार्गावर पदयात्रेत सहभागी झाले आहेत. ताराराणी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या पदयात्रेत सहभागी झाल्याचे दिसत आहे. ताराराणी पक्षाच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात हातात ध्वज घेऊन या पदयात्रेत सहभागी झालेले आहेत. मुख्यमंत्री अभिवादन करत आहेत समस्त जनतेला. आपण पाहतो ही दृश्ये. आता कॉम्रेड के एल मलाबादे चौकात मुख्यमंत्री यांचे आगमन होत आहे. संपूर्ण इचलकरंजी परिसर भगवामय झाल्याचे दृश्य आपल्याला दिसत आहेत. शिवतीर्थपासून राजवाडा नाट्यगृह चौकापर्यंत ही भव्य अशी पदयात्रा निघत आहे. या पदयात्रेमध्ये संपूर्ण परिसर या पदयात्रेचा भगवामय झाला आहे. पैलवान अमृत भोसले यांना खांद्यावर घेतलेले आहेत भाजप कार्यकर्त्यांनी. त्याचबरोबर युवा मोर्चाचे अध्यक्ष जयेश बुगड यांनाही कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतलेला आहे. आपण पाहतो ही दृश्य, कार्यकर्त्यांचा जल्लोष मुख्यमंत्र्यांच्या या पदयात्रेमध्ये पाहायला मिळत आहे. दोन हजार एकोणीसला आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या वतीने भव्य अशी रॅली काढली होती. या रॅलीमध्ये इचलकरंजीतील हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक सहभागी झाले होते. त्या रॅलीची आज आठवण होते. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. जनसागर लोटलेला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या या पदयात्रेत जनसागर लोटला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. मध्ये मध्ये आमदार प्रकाश आवाडे हे मुख्यमंत्री यांना माहिती देत आहेत. माजी आमदार सुरेश हाळवणकर जनतेशी संवाद साधत आहेत. काही सूचना नागरिकांना देत आहेत ते कार्यकर्त्यांना.
पताक्यांची उधळण केली जात आहे रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात.
शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणी.
आपण पाहतो ही दृश्य, मुख्य मार्ग संपूर्ण भगवामय झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पदयात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद इचलकरंजीकरांकडून मिळालेला आहे.
आता मिळवा टिक टॅक वाली vibe in just rupees five. Tic Tac, छोटा पॅक, मोठी वाईब.
नमस्कार. मी मगाशी खाली म्हटलं, खरं म्हणजे मला काल यायचं होतं. अध्यक्ष म्हणले माझा वाढदिवस आहे, मला सगळ्यांना पार्टी द्यायची आहे, मग मी आज आलो. ते मला ये असं म्हटले नाहीत. पार्टी दिली का तुम्हाला? आता काय म्हणजे फक्त राजकारणीच.
आज जो
नवी उभारी कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी, हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान.
आमच्या पार्टीत पण संकर्षण कराटेची कविता आणि मला असं वाटलं की तुम्ही प्रश्न विचारणार आणि
कणखर बाणा
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण.
ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे.
कणखर बाणा
बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे.
शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. हो शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मुंबई ताराराणी पक्ष, स्वयंक्रांती संघटना, नाशिक या महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पदयात्रा सुरू आहे.
मोदीजींच्या गॅरंटीने ठरवू हिंदुस्थान.
हातकणंगले लोकसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ही पदयात्रा सुरू आहे. या पदयात्रेत मुख्यमंत्री नागरिकांसोबत संवाद साधत आहेत. मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांचा हा रोड शो सुरू आहे. मुख्यमंत्र्यांसमवेत आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, हातकणंगले लोकसभेचे उमेदवार Dhairyasheel Mane, comrade K L Malabade चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत होत आहे. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, सुनील महाजन, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने हे स्वागत करीत आहेत. फटाक्यांची आतिषबाजी करत मुख्यमंत्र्यांचे जल्लोषी स्वागत होत आहे. इचलकरंजीत मुख्य मार्गावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो सुरू आहे. आपण पाहतोय ही दृश्य, कार्यकर्ते किती जल्लोषात आहेत. एक आनंदोत्सव इचलकरंजीत साजरा केला जात आहे. दोन हजार एकोणीस नंतर मोठ्या प्रमाणात रॅली इचलकरंजीमध्ये निघालेली आहे. प्रचाराची रॅली ही दोन हजार एकोणीसला आमदार प्रकाश आवाडे यांनी पदयात्रा काढली होती. हजारोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर या पदयात्रेत सहभागी झाले होते. त्या पदयात्रेची आठवण या निमित्ताने आज येते.
खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो सुरू आहे. या पदयात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झालेले आहेत. हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झालेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या रोड शोला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत आहे.
Management system that enables you to manage product, help, and support content from creation to delivery. It manages content at a granular level by
ध्वज हा फटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
भूमिका आपण पुढे नेतोय.
आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, इस शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान.
Medical
विचार.